कसलं भारी आहे. साईज कोणतीही घ्या, पण तुम्हाला एकच रेटमध्ये मिळणार आहे. सो ही फोर एक्सेल आहे, हे स्क्रीनवर तुम्ही बघितलं असेल, फोर एक्सेल आहे त्याच्यावर साईज. इतका सॉफ्ट मटेरियल आहे ना हा, आणि असे प्रिंट ऑप्शन्स ना सध्या खूप ट्रेंड करतायत. म्हणजे हे बीचवरती वगैरे फिरायला जाताय किंवा मित्रांसोबत आउटिंगला वगैरे जायचा विचार करताय तेव्हा तुम्ही हे घालू शकता. ही सेवन एक्सेलची साईज आहे. म्हणजे ह्यांच्याकडे मीडियमपासून आपण साईज बघितली, मीडियम बघितली, एल बघितली, मग डबल एक्सेल ही माझ्या हातात एक मी शर्ट बघितला, फोर एक्सेलचा बघितला, हा सेवन एक्सेलमध्ये आणि हा थोडासा जाड पण मस्त फॅब्रिक आहे. हे काय एकदा वापरायचं नंतर टाकून द्यायचं असं अजिबात नाही आहे मित्रांनो. ॲक्च्युली हे तुम्ही खूपदा यूज करू शकता. हॅलो नमस्कार, welcome back to Lokmat Sakhi. मंडळी, आज आपण शर्टची खरेदी करणार आहोत. खूप जणी कमेंट करून सांगतात की मुलींसाठी आणि बायकांसाठी बरेचसे shopping डेस्टिनेशन्स तू दाखवतेस, पण आम्हाला मुलांसाठी किंवा तर आमच्या घरातलं पुरुष मंडळी आहे त्यांच्यासाठी पण shopping करायची इच्छा आहे आणि स्वस्त मस्त खरेदी करायची आहे. तर तुम्ही माझ्या मागे बघू शकता, खूप सुंदर सुंदर ट्रेंडी पॅटर्न्समध्ये शर्ट्स आहेत. हे शर्ट चारशे रुपयात आहेत आणि इथे फुल स्लीव्समध्ये पण शर्ट आहे, त्यासोबत फॉर्मलसाठी पण आहेत, म्हणजे फॉर्मल शर्ट्स पण आहेत. त्याची काय प्राईस आहे ती तुम्हाला व्हिडिओमध्ये कळणारच आहे. एक्झॅक्टली ही खरेदी कुठे करतीये तर colaba causeway जवळ आणि गेटवे ऑफ इंडियाच्या जवळ. गेटवे ऑफ इंडिया तुम्ही स्क्रीनवर सुरुवातीला बघितलं, गेटवे ऑफ इंडिया स्क्रीनच्या लेफ्ट साईडला होतं, त्याच्या अगदी अपोजिटला आहे Taj Hotel. ताज हॉटेलची जी बॅक साईडची लेन आहे त्या लेनमध्ये तुम्हाला यायचं आहे आणि इथे अब्दुल रशीद नावाचं एक दुकान दिसेल, त्याच्या अगदी अपोजिट साईडला स्ट्रीटवरती दादा हे स्टॉल रन करतात. Street Light branded shirt असं नावाचा हा स्टॉल आहे आणि इथे उत्तम कलेक्शन आहे. माझं पर्सनल म्हणजे ओपिनियन राहील की इथे येऊन नक्की खरेदी करा, कारण की ह्यांचे कपडे खरंच खूप काळ टिकतात. माझ्या ओळखीचे आणि मी स्वतः ह्यांच्याकडचे कपडे वापरलेत म्हणून सांगतेय. चला एक्सप्लोअर करूयात काय कलेक्शन आहे. कम colaba साईडला म्हणजे colaba causeway तुम्हाला पण माहिती आहे हे असे शर्ट टी शर्ट तुम्हाला सातशे आठशे रुपयाला वगैरे मिळतात, पण इथे तुम्हाला हे फक्त चारशे रुपयात मिळतात. प्रिंट ऑप्शन्स बघा. आता उन्हाळा आहे म्हटल्यावर आणि पावसाळ्यात पण बऱ्याचदा फिरण्याचे प्लॅन्स ठरतात, मग त्यावेळेला तुम्हाला जर असे उत्तम क्वालिटीचे शर्ट हवे असतील तर तुम्ही इथे घेऊ शकता. प्रिंट ऑप्शन्स बघा किती मस्त आहेत. सो बऱ्याचदा ना मुली कसं स्टाईल करतात माहिती आहे, बॅगी जीन्स, त्याच्यावरती व्हाईट कलरचा क्रॉप टॉप आणि त्याच्यावरती हा असा शर्ट ज्याचे सगळे बटन्स ते ओपन ठेवून त्याला श्रग म्हणून वापरतात. सो तुम्ही असं सुद्धा वापरू शकता आणि खूप मस्त ऑप्शन्स आहेत. सो प्युअर व्हाईटमध्ये पण आता ज्यांना व्हाईट वापरायची सवय आहे त्यांच्यासाठी एक गुड टू गो ऑप्शन, पण ऑफकोर्स तुम्हाला ते जपावं लागणार एकदा डाग पडलं तर. म्हणजे काही जण ॲक्च्युली खूप छान पद्धतीने व्हाईट यूज करतात, माझ्याकडनं व्हाईट खूप रेअरली यूज होतं. हे हे ऑप्शन मला खूप आवडलं आणि ह्याला ना समोरून असा खिसा पण आहे, म्हणजे एक साधारण तुम्ही जर बघितलं तर इथे समोर खिसा आहे आणि बटन्स आणि एल साईज आहे, स्क्रीनवर तुम्ही बघू शकता. सो ह्यांच्याकडे मीडियमपासून साईज आहे, I think तिथे मीडियम साईज होती. सो ही एल आहे, हे बघा इथे मीडियम साईज आहे, हे तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, मीडियम साईज आणि हंड्रेड पर्सेंट कॉटन. हे बघा हंड्रेड पर्सेंट फाईन कॉटनमध्ये तुम्हाला हे मिळतंय. सो सिंगल कलरमध्ये प्रिंट ऑप्शन्स, हा पण मस्त आहे ना, this is also nice.
खूप सुंदर आहे. सो हा पण मीडियम साईज आहे. दादा, मीडियम टू फाईव्ह एक्सेल आहे का आपल्याकडे size? Medium to five X L size आहे. बरं, फोर एक्सेल. ह्याची काय प्राइस आहे? फोर हंड्रेड. मतलब साइज कोई भी लो, साइज कोई भी लो, एक ही दाम रहेगा. कसलं भारी आहे. साईज कोणतीही घ्या, पण तुम्हाला एकच रेटमध्ये मिळणार आहे. सो ही फोर एक्सेल आहे. हे स्क्रीनवर तुम्ही बघितलं असेल, फोर एक्सेल आहे त्याच्यावर साईज. इतका सॉफ्ट मटेरियल आहे ना हा. आणि असे प्रिंट ऑप्शन्स ना सध्या खूप ट्रेंड करतायत. म्हणजे ऑफकोर्स जे ऑफिस गोईंग आहे त्यांना फॉर्मल घालावं लागतं, पण इतर वेळेला फिरताना आणि बाहेर जाताना किंवा असंच संध्याकाळी कुठेतरी फिरायला वगैरे जाताय तेव्हा असं थोडा हलका आणि थोडा वेगळा लुक हवा असेल तर असे काही ऑप्शन्स प्रेफर करू शकता. इथे आणखीन सुंदर ऑप्शन्स सांगायचे झाले तर हे बघा, इथे तुम्हाला हे असे पण आहेत. एकदम भरलेलं फ्लोरल प्रिंट आहे, सुटसुटीत व्हाईटमध्ये आहे. अगेन हा पण एक ऑप्शन तुम्ही बघू शकता ब्लॅकमध्ये. This is also pretty. इथे टॅग सकट आहे. आणि हे सगळे जर तुम्ही मॉलमध्ये शर्ट्स घ्यायला गेलात तर पंधराशे, अठराशे, दोन हजार कुठेच मोजावे लागत नाहीत. तर तुम्हाला स्वस्त मस्त फिरण्यासाठी हलके फुलके कपडे घ्यायचे असतील तर चारशे रुपयात हे घेऊ शकता. आणि तेच चारशे रुपयांमध्ये त्यांनी अजून पण व्हरायटी इथे लावली आहे. सो हे बघा, सो सगळं काही स्ट्रीटवरतीच आहे. सो तुम्हाला काय असं दुकानात जाऊन साईज बघू दे, टी शर्ट्स दाखवा, आमचे कलर्स अजून दाखवा, प्रिंट अजून दाखवा, असं अजिबात नाही. सो तुम्हाला बरेचसे, oh this one is also nice. So एक साधारण हे बघा, हे पण मस्त आहे आणि ही मुलीही घालू शकतात ऍक्च्युली. मस्त. सो हे चारशे रुपयात मिळतंय तुम्हाला इकडे. अगेन this one, हा ही पण प्रिंट खूप छान आहे. सी, म्हणजे हे बीच वरती वगैरे फिरायला जाताय किंवा मित्रांसोबत आउटिंगला वगैरे जायचा विचार करताय तेव्हा तुम्ही हे घालू शकता. अगेन एक अजून मस्त प्रिंट सांगायची झाली तर ही बघा, ही एक अजून एक सुंदर प्रिंट आहे. वा. सो हे बघा, अगदी म्हणजे वेकेशन मूड साठीचा आउटफिट म्हणतो ना ते, स्वस्त मस्त. अरे बापरे, हे तर पार्टीवाला है फुल जगामगा है ना. इसका क्या प्राइस है? ये फाइव हंड्रेड में है. और मतलब शॉर्ट स्लीव्स है वो फोर हंड्रेड और ये जो फुल स्लीव्स में रहेगा वो फाईव्ह हंड्रेड. बरं, सो हे सुंदर ऑप्शन्स आहेत. ऑफकोर्स अजूनही आपण ऑप्शन्स बघूयात. मला हे शॉर्ट स्लीव्स मधलेच ऑप्शन्स खूप जास्त आवडले तिथे ऍक्च्युली. हा हे बघा, हे पण मस्त कलर आहे हा, मस्त. आणि बटन्सची क्वालिटी वगैरे जर बघितली तर तीही खूप चांगली आहे, नो डाऊट. सो हे बघा, ॲनिमल प्रिंट आहे काही याच्यावरती, तुम्हाला अशी फंकी कलर्स जे आपण म्हणतो ते आहे, टिपिकल फ्लोरल प्रिंट आहेत. सी किती सुंदर सुंदर आहेत हे. म्हणजे हे पिकनिक मोडसाठी बेस्ट आहे. चारशे रुपयात म्हणजे स्वस्त मस्त खरेदी आहे. कधीही तुम्ही सी एस एम टी साईडला येताय, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्सच्या जवळ आहात किंवा तर तुम्ही गेटवे फिरायला येताय किंवा सहजच तुमचं असं ठरलंय की नाही आपण इथे जाऊन खरेदी करायची, तर नक्की या. माझ्या मते तुम्हाला मस्त खरेदी करता येऊ शकते. ओ हे चेक्समध्ये पण आहे. सो हे बघा, चेक्समध्ये पण शॉर्ट स्लीव्समध्ये आहे आणि हे ॲक्च्युली थोडंसं जाड कॉटन आहे. सो आतापर्यंत जे आपण बघत होतो ना कॉटन, तो थोडा सॉफ्ट मटेरियलमधला कॉटन आहे. ह्या कपड्याची क्वालिटी सांगायची झाली, हा किंचितसा जाड आहे, पण I think उन्हाळ्यासाठी it can be a good to go option. आणि हा पण चारशे रुपयात आहे.
मला खूप लोक म्हणतात ना की तू तू फक्त स्वतःसाठीच खरेदी करते का, इतरांसाठी करत नाही का? पण मी आता माझ्या मते मी माझ्या नवऱ्यासाठी पण इकडनं खरेदी करू शकते. This is nice actually. हे सगळे बघा, हे ऑफिसमध्ये ऑफकोर्स कधीतरी आपण काहीतरी सेलिब्रेशन्स वगैरे असतात, त्यावेळेला तुम तुम्हाला काहीतरी प्लेन फॉर्मल शर्टच्या व्यतिरिक्त काय घालायचं, तर मग थोडे प्रिंटेड ऑप्शन्स घेऊ शकता. Oh, this colour is nice. हा मस्त कलर आहे. सो हे जे आहेत डेनिममध्ये पण आहे, very nice. So this is, हे सगळे तुम्हाला मिळणार आहेत पाचशे रुपयात. हे पण खूप सुंदर सुंदर ऑप्शन्स आहेत. हे तुम्हाला चुरगळलेले दिसत असतील कारण की हे फॅक्टरी आउटलेटकडनं आहे डिरेक्टली. सो त्यामुळे हे तुम्हाला असं नाही आहे की वापरलेले आहेत, अजिबात नाही. हे तुम्ही घरी जाऊन पहिलं ऑफकोर्स जेव्हा बाहेरून खरेदी करताना तेव्हा तुम्ही घरी जाऊन पहिले ते वॉश करणं अपेक्षित असतं आणि मग ते तुम्ही वापरणं अपेक्षित आहे. सो कधीही स्ट्रीटवरनं खरेदी केली की डायरेक्ट घरी जाऊन लगेच ते घालून मग बाहेर पडू नका. खूप स्किन इन्फेक्शन्स वगैरे होण्याची भीती असते, त्यामुळे कधीही बाहेरून कपडे घेतले, मे बी मॉल किंवा स्ट्रीट, तुम्ही पहिले जा घरी, ते वॉश करा, व्यवस्थित सुकू द्या, मग इस्त्री करा आणि मग वापरा, तरच ते फिटिंगलाही तुम्हाला लक्षात येईल कसे आहेत म्हणून. सो हे पण पाचशे रुपयात आहे, मस्त आहे ना, सुंदर, डिसेंट, सोबर. ओ हा पण छान आहे. वा, एकदम सॉफ्ट कॉटनमध्ये ही मीडियम साईज आहे आणि त्यांनी बघा प्रिंट बघा किती सुंदर दाखवली आहे, मस्त वाटते ना. चारशे रुपये. ओ हे बघा केवढी मोठी साईज आहे यांच्या हातात, ही सेवन एक्सेलची साईज आहे. म्हणजे ह्यांच्याकडे मीडियम पासून आपण साईज बघितली, मीडियम बघितली, एल बघितली, मग डबल एक्सेल ही माझ्या हातात एक मी शर्ट बघितला, फोर एक्सेलचा बघितला, हा सेवन एक्सेल मध्ये आणि हा थोडासा जाड पण मस्त फॅब्रिक आहे. सो बघा तुम्हाला सगळे साईज इथे अवेलेबल आहेत. जर तुम्ही दिवसभर ऑफिसमध्ये बसणार असाल तर मग तेव्हा तुम्ही असे आउटफिट्स वापरणं गरजेचं आहे, कारण की हे ना थोडेसे जाड आहेत, त्यामुळे ऑफिसमध्ये बऱ्याचदा असं होतं सेंट्रलाइज्ड ए सी असल्या कारणाने काही जणांना खूप त्रास होतो, त्याचा सायनसचा त्रास त्रास असतो, मायग्रेनचा त्रास होतो, किंवा तर काही जणांना खूप थंडी लागत असते. तर मग त्यावेळेला तुम्ही जर कंटिन्यू ऑफिसमध्येच काम करणारे असाल, म्हणजे तुमचं इन हाऊसच असेल सगळं, तुम्ही ऑन फील्ड म्हणजे बाहेर फिरण्याचं कमी आणि इन हाऊस जास्त, तर मग त्यावेळेला असे थोडे जाड फॅब्रिकचे आउटफिट वापरा, तुम्हीही कम्फर्टेबल राहाल आणि ते दिसतानाही डिसेंट दिसतात. सो ह्याच्यामध्ये हा एक कलर आहे आणि हा एक कलर आहे, किती मस्त कलर ऑप्शन्स आहेत बघा. आणि हे ना कोणा कोणावरतीही सुंदर दिसतील असे कलर्स आहेत. अजूनही कलर ऑप्शन्स मी तुम्हाला दाखवते. सी, थोडं मोठ्या चेक्समध्ये असे ऑप्शन्स इथे आहेत. हे तर झाले, आता मी तुम्हाला कलरमध्ये दाखवलं, पण म्हणजे मल्टी कलर पण आहेत ह्याच्यामध्ये, पण तुम्हाला फक्त प्लेन हवंय तर प्लेनमध्ये पण इथे ऑप्शन आहे. सो हे तुम्ही बघू शकता. हे अगेन ही साईज आहे एल साईज आणि ह्याच्यात मी तुम्हाला कलर्स दाखवते. सो हे बघा, इथे तुम्हाला मेहंदी कलरमध्ये आहे, म्हणजे बॉटल ग्रीन, मग येल्लो, येल्लो बघा किती मस्त दिसतोय.
खूप मस्त ऑप्शन्स आहेत इकडे. सो स्ट्रीटवरतीच तुम्हाला एवढे सुंदर ऑप्शन्स बघायला मिळत आहेत म्हटल्यावरती काय अजून. आणि हे खरंच कपडाही सुंदर आहे. अगेन हे प्रत्येकाच्या चॉईसवर आहे की ते घालणं प्रेफर करतात की नाही, पण माझं असं पर्सनल मत आहे की जर बाहेर कुठेतरी फिरायला जाणार असाल तर मग स्वस्त मस्त खरेदी करूनच फिरा. रेग्युलर जेव्हा ऑफिससाठी shopping करताय तेव्हा वेगळी गोष्ट आहे, तेव्हा थोडे ब्रँड्सचे वगैरे वापरले तर काही हरकत नसते. पण इतर वेळेला जेव्हा फिरायचं वगैरे प्लॅन करताय तेव्हा असे काही हलके फुलके स्वस्त मस्त आउटफिट्स घातले तर ते तुम्हीही कम्फर्टेबल राहाल आणि सगळ्यांनाही ते आवडतील. महत्त्वाचं, हे सगळे उत्तम प्रिंट ऑप्शन्स तुम्हाला इथे मिळू शकतायत आणि मला हे खूप आवडलेत actually. Oh, even this is nice. हा पण एक छान आहे बघा, क्यूट वाटतंय ना हे. हे मी घेतलं तर मी वापरू शकेन ना एखाद्या जीन्सवर. It's nice. तर मंडळी, या दुकानावर खरेदीला कर-, यायचं असेल तर मग Monday to Sunday all day सकाळी दहा ते रात्री आठ वाजेपर्यंत येऊन खरेदी करू शकता. शिवाय ते ऑनलाईन सुद्धा ऑर्डर्स घेतात, स्क्रीनवर मी नंबर देणारच आहे. अजून महत्त्वाचं, इथे तुम्हाला खरेदीला यायचं असेल तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स किंवा तर चर्चगेट दोन्ही रेल्वे स्टेशन जवळ आहेत. तिकडनं तुम्ही सहा रुपये किंवा तर, अ, म्हणजे बस आहे, ए सी बस किंवा तर शेअर टॅक्सीने नक्की येऊ शकता. शेअर टॅक्सीचे चार्जेस मात्र वेगळे आहेत. आणि एक्झॅक्टली कुठे यायचं आहे तर तुम्ही गेटवे ऑफ इंडियाच्या इथे उतरा, तिकडनं तुम्ही ताज हॉटेलची जी बॅक साईड आहे ना तिथे चालत या. त्याच्या अगदी गल्लीत आलात तर अब्दुल रशीद नावाचं एक दुकान दिसेल जे माझ्या अपोजिटला आहे. त्याच्या अगदी अपोजिटला स्ट्रीटवरती तुम्हाला हे बघायला मिळणार आहे. आणि इथे काय असं दुकानाचं मोठं नाव नाही आहे, पण इथे तुम्ही कलेक्शन स्ट्रीट साईडला झाडाच्या इथेच लावलेलं तुम्हाला दिसू शकतंय. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. अजूनही व्हिडिओ अजूनही टॉपिक सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माझे असे अमेझिंग व्हिडिओज बघायला आवडतील. पाहत रहा Lokmat Sakhi.